नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडं सर्व महिलांचे लक्ष लागले होते, पण आता प्रतीक्षा संपलेली आहे, कारण आजपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा झाली आहेत. आता आठवा हप्ता म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचा हप्ता पात्र बहिणींच्या बँक खात्यात जमा होत आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा झाल्यास तुम्हाला तुमच्या बँकेकडून एस एम एस येईल. बँकेकडून एस एम एस न आल्यास तुम्ही बँकेच्या बॅलन्स चेक क्रमांकावर एस एम एस पाठवून किंवा टोल फ्री क्रमांकावर मिस्ड कॉल देऊन बँक खात्यातील रकमेच्या संदर्भात जाणून घेऊ शकता. तुमच्याकडे स्मार्टफोन असेल आणि नेट बँकिंग, गुगल फोनपे वापरत असाल तर बँक बॅलन्स तपासू शकता. तसेच बँकेत जाऊन तुम्ही आपल्या बँक खात्यात पैसे जमा झाले आहेत की नाही हेही तपासू शकता. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस आणि तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आले आहे. यापैकी काही बहिणींनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतला आणि जे हे जेव्हा लक्षात आले तेव्हा त्यांनी स्वतःहून योजनेचा लाभ घेणे बंद केले. तसेच अनेक महिलांनी स्वतःहून पैसे परत केले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.